पाटील एकोणतीस ऑगस्टला तुम्ही मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलनासाठी जाणार आहात मराठा समाजासाठी आज मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली मंत्री, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे याआधी समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील होते सरकारकडून नव्या बारा सदस्यीय समितीची घोषणा कर करण्यात आली आहे कसं पाहता याच्याकडे नाही हे आमचं म्हणणं काय हे सरकारच्या डोक्यातच येत नाही हे असे किडे पडल्यासारखं वागायला लागले उपसमिती गठीत केले म्हणजे ते पूर्वीच आहे ना ते का नवीन खुली का काही पहिले चंद्रकांत दादा होते आता कोण कानं दुसरं केलंय उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आहे आणि ते नवीन नाहीये जरी वेगळा विषय असला काय नसलं काय उपसमिती ही पूर्वीचीच आहे फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत पळ्याच्या दिवशी खांदे बदलेले आहेत कारण आमच्या तिकडे दुपारून सकाळून नांगराला खांदे बदलित हे बैल झालं की त्याला जो जोपीत त्याला झालं की फक्त खांदे बदलेले आहेत पहिला या होता आता ही कोळ्याच्या दिवशी फक्त खांदे बदल झाली बाकी काय नाही आमचं मागणं काय की मराठा आणि कुणबी एक हे आम्हाला जे आर पाहिजे तुम्ही ते निर्णय घ्या त्याच्यासाठी सरकारच्या कॅबिनेट बैठका लावा त्याच्यासाठी समितीला बोलवा हैदराबादचं गॅजेट एरिया सातारा संस्थांचं याच्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवा तेलदा त्याची मंजुरी द्या त्याची अंमलबजावणी करा केसेससाठी कॅबिनेट बनवा तुम्ही केसेस मागं घ्या बलिदान गेलेलं कुटुंबाचा विषय मार्गे काढा तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी कॅबिनेट बोलून राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलून तो त्याला मंजुरी द्या ते लागू करा हे कामं करा अशी दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना मराठ्यांच्या लोकांना कळतंय ही उपसमिती पहिली स्थापन आहे ना आता नवीन काय आहे आम्हाला ते नाही पाहिजे आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक घ्या बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही आनंद नाही ना आम्हाला त्याच्याकडं डुकून बघायचं नाही मुंबईला आम्ही येणार तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिल्या तर